एकीकडे राज्यामध्ये काही ठिकाणी पावसाचा अलर्ट देण्यात आलेला असला तरी काही ठिकाणी पावसाला अद्याप सुरुवात झालेली नाही. नाशिकमध्ये पाण्याची समस्या अजूनही भेडसावते. नाशिकमध्ये भीषण पाणी टंचाईचं संकट निर्माण झालंय. पेठ तालुक्यातील पिंपळवटी गावातील दृश्य एनडीटीव्हीच्या हाती आली आहे. पाण्यासाठी विहिरीवर तुफान गर्दी पाहायला मिळते. पिंपळवटी गावात भीषण पाणी टंचाई आहे आणि हे पा एकमेव विहिरीतून पाणी काढण्यासाठी ग्रामस्थांची एकच चढाओढ पाहायला मिळते. टँकरनं सुद्धा पाणी पुरवठा केला जातोय. राज्यात अनेक ठिकाणी पावसानं हजेरी लावलेली आहे. काही ठिकाणी मान्सूनपूर्व सरीही बरसलेल्या आहेत, तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस झालेला आहे. मात्र अद्याप नाशिकमधल्या काही भागांमध्ये पावसाची प्रतीक्षाच आहे. त्यातच पाणी टंचाईनं भीषण रूप धारण केलेलं आहे. पिंपळवटी गावातली ही दृश्य एनडीटीव्हीच्या हाती लागलेली आहेत. इथं गावातल्या एकमेव विहिरीवर तळा तळ गाठलेल्या विहिरीवर नागरिकांची पाण्यासाठी झुंबड उडते. तसंच टँकरनं सुद्धा पाणी पुरवठा सध्या केला जातो आहे.